नमस्कार मित्रांनो, Kajal Recipeमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आप्पे रेसिपी. यासाठी मी 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहे, अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी पोहे आणि 1 चमचाभर मेथीचे दाणे घेतलेले आहे. या सर्व डाळी आणि तांदूळ आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे आणि हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यासाठी मी रेशनचे तांदूळ इथं वापरलेले आहे. या डाळी धुवून 4 ते 5 तास आपल्याला भिजत घालायचे आहे. भिजून झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून यांचे बारीक रवाळ असे वाटण करून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे रवाळ असे वाटण मी इथं करून घेतलेले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा आणि मीठ चवीनुसार टाकून घेणार आहोत. आता यावर झाकण ठेवून आपण हे रात्रभर भिजत ठेवणार आहोत. हे मिश्रण आपण रात्रभर भिजत ठेवलेले होते. आपण बघू शकता अशा प्रकारे हे भिजलेले आहे. आता हे मिश्रण आप्पेसाठी तयार झालेले आहे. आता यामध्ये आपण काही बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची घालून घेणार आहोत. यासाठी आपल्याला हिरवी मिरची आणि कांदा थोडा लालसर तेलामध्ये कलसून घ्यायचा आहे. यासाठी मी कढईमध्ये तेल घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरे, मोहरी, बारीक चिरलेली मिरची आणि कांदा टाकून घेणार आहे. हे तेलामध्ये आपण थोडे परतून घेणार आहोत. या पिठामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहे, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तेलामध्ये कलसून घेतलेला कांदा आणि हिरवी मिरची टाकून घेणार आहे आणि हे मिश्रण योग्य प्रकारे मिक्स करून घेणार आहे. आता हे पीठ आपले आप्पेसाठी तयार झालेले आहे. आता आप्पे पॅनला आपण तेल लावून घेणार आहोत आणि हे पीठ आपण थोडे थोडे चमच्याने टाकून घेणार आहोत.
आता झाकण ठेवून आपण हे 2 ते 3 मिनटं होऊ देणार आहोत. आता चमच्याने उलटपालट आपण करून घेणार आहोत. अशा प्रकारे तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले आप्पे बनवून तयार झालेले आहे. आपण बघू शकता असे jali dar आप्पे आपले तयार झालेले आहे. हे आपण खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करू शकतो. अशा प्रकारे तांदुळ आणि मिश्र डाळींचे आप्पे आपण बनवून घेतलेले आहे. ही रेसिपी आपल्याला जर नक्की आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा.